SS Sable Veerashaiva trust आणि बनशेट्टी आप्पा प्रतिष्ठानच्या वतीनं श्रावणात 68 लिंग प्रदक्षिणा करणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
सोलापुरातील SS Sable Veerashaiva trust आणि बनशेट्टी आप्पा प्रतिष्ठानच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही कुंभारी येथील श्री नृसिंहानंद बहुद्देशीय सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं ब्रह्मलीन सद्गुरू नृसिंहानंद गज्जल महाराज यांच्या नेतृत्वाखाली सुमारे 800 ते 850 भाविक ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांची प्रदक्षिणा करतात. यामध्ये प्रामुख्यानं कुंभारी विडी घरकुल परिसरातील तेलुगू भाषिक भाविक असतात. सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांपैकी शिवानुभव मंगल कार्यालयातील अतिथी गणपती आणि कामेश्वर लिंगाच्या दर्शनासाठी हे भाविक प्रतिवर्षी येत असतात. या भाविकांना माजी महापौर शोभाताई बनशेट्टी यांच्या हस्ते महाप्रसादाचं वाटप करण्यात येतं. ते यंदाही करण्यात आलं. यावेळी माजी महापौर शोभाताई बनशेट्टी यांनी आपले विचार मांडले.
पवित्र हा सण आहे श्रावण मास. ह्या निमित्ताने आपण भोलेनाथाचं जप आणि आज महिनाभरातून आपण करतोय आणि सोलापुरात आपण सर्वजण आपण भाग्यवान आहोत. श्री सिद्धेश्वर महाराजांनी 68 लिंगचा जे स्थापन केलं त्या पवित्र स्थानामध्ये आपण ह्या नगरीत राहतोय आणि त्यामुळे आम्हाला जे काही संकट आहे आमच्याकडे सिद्धेश्वरांनी येऊ देत नाही. आणि तुम्ही आता तर तुम्ही पाहताय सगळीकडे चोरीकडे पावसाचं थैमान आहे, पाणी घर वाहून चालले, पण आपण सुखरूपात सोलापुरात आहोत, सोलापूरच्या नगरीत आहोत. महादेवानी शिवशंकरांनी आम्हाला इतकं मोठं आमचं भाग्य आहे या ठिकाणी आपण सोलापूर शहरात राहतो. या मला असं वाटतं की हा श्रावण मास अतिशय उत्तम आणि मंगलमय या ठिकाणी सोलापूर शहरात झालेला आहे. आणि असंच आपण आयुष्यभर ह्या शिवनामाचा जप आपण नेहमी करत राहू आणि सर्वांना श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
नृसिंहानंद संस्थेचे अंजनेलू दुस्सा यांनी बनशेट्टी प्रतिष्ठानच्या कार्याचं कौतुक केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महेश पाथरीकर, गीताबाई मुधोळकर, पूनम विटकर, सुमन इरकल आदींनी परिश्रम घेतले.
त्यानंतर बहुउद्देशीय सांस्कृतिक मंडळ यांच्या संचलित लक्ष्मीनारायण मंदिर मौजे कुंभारी यत्नाळ रोड सोलापूर श्री नरसिंहानंद गझल महाराज यांच्या आशीर्वादाने श्री सिद्धेश्वर स्थापित 68 लिंगाचे नाव आहे. ते 68 लिंगाची पदयात्रा करतो आम्ही. तर दरवर्षी जवळपास आता 15-20 वर्ष झाले या 68 म्हणजे यात्रा करतो आपण. तर या 2 वर्ष झाले तर शिवानुमंगल कार्यालयाचे माजी महापौर शोभा बनशेट्टी व श्रीशैल बनशेट्टी यांनी आम्हाला दुपारी भोजनासाठी हे शुभानुमंगल कार्यालय आम्हाला उपलब्ध करून देतात, त्यासाठी त्यांचं आम्ही अभिनंदन करतो.
या दिंडीत साधारणतः महिला एक 400 लोक, पुरुष एक 300 लोक, साधारणतः 800 लोक असतात. सकाळी 7:30ला मी राम मंदिरपासून निघतो, शेवट मल्लिकार्जुनमध्ये 6:30 वाजता होतात.